येवला नवीन व्यापारी संकुलला श्री छत्रपती शिवाजी महाराज नाव देण्याची मागणी, नगरपालिकेच्या नोटीसीला नागरिकांचा विरोध. येवला शहरातील सर्वे नंबर 3807 या व्यापारी संकुलला शिवजयंतीच्या दिवशी रात्रीच्या सुमारास अज्ञात शिवप्रेमींनी श्री छत्रपती शिवाजी महाराज असे नामकरणाचा फलक लावला असून हे नाव राहू द्यावे असे येवला शहरासह तालुक्यातील शिवप्रेमींकडून मागणी होत असून हा फलक सन्मानपूर्वक काढून घेण्यात येईल असं देखील नोटीस नगरपालिकेच्या वतीनं काढण्यात आली असल्याने या नोटिसेला शहरवासियांनी विरोध केला. व्यापारी संकुलला श्री छत्रपती शिवाजी महाराज नामकरणच राहू द्यावे अशी मागणी जोर धरू लागली आहे. येवल्यातील शिवप्रेमी नाशिक कलेक्टर ऑफिसला येथे आमरण उपोषणाला बसणार आहेत. त्यामुळे गावात एकच चर्चा रंगली असून मोठे नेते देखील नागरिकांच्या बाजूने आहेत. त्यामुळे नगरपालिका प्रशासन काय भूमिका घेते हे पाहणं आवश्यक आहे. Star 2 महाराष्ट्रासाठी साकीर शेख, येवला.
आज येवले नगर परिषद येथे आम्ही मुख्याधिकाऱ्यांची भेट घेण्यासाठी आलो होतो. याचं कारण शिवजयंतीच्या दिवशी अज्ञातांनी, शिवप्रेमींनी एक 3807 या व्यापारी संकुलाला श्री छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल हे नाव दिलं होतं. ते दिल्यानंतर त्याच्यावर तो बोर्ड काढण्यासाठी नगरपालिका प्रशासन त्या ठिकाणी आलं असता सर्व शिवप्रेमींसोबत त्या ठिकाणी आम्ही देखील त्या ठिकाणी आलो असता आम्ही नगरपालिकेला निवेदन व विनंती केली होती की जे नाव शिवप्रेमींनी दिलेलं आहे ते नाव कायम या ठिकाणी आपण ठराव करून ते कायमस्वरूपी या संकुलाला करण्यात यावं अशी आम्ही त्या दिवशी विनंती केली होती. परंतु त्यानंतरच्या ह्याच्यात साधारणतः 20 तारखेला माझ्या नावाने व इतर म्हणजे सचिन भाऊ असतील, महेश भाऊ असतील, आमच्या नावाने एक नोटीस या ठिकाणी आली होती. त्यात असा उल्लेख होता की तो छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल हे नाव असलेला बोर्ड या ठिकाणी आपण तो काढून घ्यावा, अन्यथा आम्हाला तो नगरपालिके प्रशासनामार्फत आम्ही तो सन्मानपूर्वक काढू. या ठिकाणी परत एकदा निवेदन व विनंती करण्यासाठी आम्ही या ठिकाणी मुख्याधिकारी साहेबांची भेट घेतली असता त्यांना ही विनंती केली का श्री छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल या नावाला संपूर्ण गावकऱ्यांची, येवला शहरवासियांची, शिवप्रेमींची सर्वांची ही इच्छा आहे आणि ते नाव काढणं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाची विटंबना होईल असं कुठलंही कृत्य नगरपालिका प्रशासनामार्फत आपण करू नये. ज्यावेळेस नगरपालिका ठराव करेल किंवा आपण प्रशासकीय काळात तो ठराव करून हे नाव कायमस्वरूपी करावं अशी विनंती आम्ही त्यांना केली. परंतु आज प्रशासनाने जे काही पोलिसांना हाताशी धरून असेल किंवा कुठल्याही अन्य दबावाला बळी पडून ते नाव जर काढण्याचा प्रयत्न केला तर या ठिकाणी आम्ही कलेक्टर ऑफिसच्या समोर तिथे उपोषणाला बसणार आहोत, अशा प्रकारचं आम्ही एक निवेदन या ठिकाणी मुख्याधिकारी साहेबांना दिलं व मी आपल्या मार्फत सर्व समस्त येवलेकरांना अशी विनंती करतो की आम्ही उद्यापासनं सह्यांची मोहीम हे नाव असण्यासाठी जी चालू करत आहोत, त्यात आपलं सर्व व्यापाऱ्यांनी असेल, वेगवेगळ्या विविध संघटनांनी असेल, विविध समाजांनी असेल की त्याला सह्यांच्या माध्यमातनं नगरपालिकेला एक सह्यांचं निवेदन आपल्याला द्यायचं आहे. त्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं व गावाची एकजूट ही श्री छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुलाला मान्यता आहे या प्रकारचं निवेदन देणार आहोत. त्यात आपण सर्वांनी सहभाग नोंदावा अशी मी आपल्या सर्वांना येवलेकर जनतेला विनंती करतो. तसेच प्रशासनाला देखील विनंती करतो की प्रशासकांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये हा ठराव करून येवलेकर जनतेला या ठिकाणी एक सुखाचा धक्का द्यावा अशी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.